महाराज की जय. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोलो श्री जगन्नाथ बाबा की जय. ब्रह्मलीन सद्गुरु तिंपटे बाबा की जय. एक नाम हरी द्वैत नाम दूरी, अद्वैत कुसळी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, समादमा वरी हरी झाला. सर्वा घटी राम देहा देही एक, सूर्य प्रकाशक सहस्त्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज अभंगाच्या आपल्या हरिपाठांच्या पंधराव्या कडव्यामध्ये त्याचं स्पष्टीकरण करतात. आणि ते स्पष्टीकरण दोन्ही बाजूनं विचार केला की तुम्ही सगुणानं चाला की निर्गुणानं चाला, पण अभंगाचं म्हणणं काय आहे? एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. कशाला म्हणतात एक नाम हरिना द्वैत नाम दुरी? कशाला म्हणतात? एक नाम एकते गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही ते ते, पण विठोबा समजल्या पाहिजे. लक्षात ठेवायचा, दोन्ही बाजूने विचार करायचा. हरी हरिपाठ माऊलीच्या हरिपाठाच्या संदर्भामध्ये आपला विषय आहे. कोणाला हरी म्हणायचं नाही, हरिपाठ हरी हरिपाठ पाठांतर का हरिकडे पाठ, हे हरी हरी समजल्या पाहिजे. हरी समजलं का तुम्हाला हरिपाठ समजला? कोणाला हरी म्हणायचं? इथं इथंच आहे हा दुसरा बघा. एक एक हरी आत्मा. आता आता तिथेच झाली गाडी, कुठे जा, ते त्याचं म्हणणं आहे, आमचं नाही. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमन घाली मन. हा हरी समजला पाहिजे. कोण हरी आहे? जो असा युगे नाही अठ्ठावीस, लक्षात ठेवायचा, युगे अठ्ठावीस जो विटेवरी उभा आहे तो हरी कोण? तर आत्मा. माऊली ज्ञानेश्वर मा एक हरी आत्मा, परमात्मा नाही म्हटलाय.
बाकी देवाचा उल्लेख नाही आला. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाह्या तू दुर्गम न घाली म्हणा. कळलं का? आणि हा हरी जर समजला असेल, लक्षात ठेवायचं माझं बोलणं, हा हरी जर समजला असेल तर ज्ञानदेव सांगे झाला हरिपाठ, पुर्जवा वैकुंठ मार्ग सोपा, पुर्जवा वैकुंठ मार्ग सोपा, पुर्जवा वैकुंठ मार्ग सोपा. मग येतपर्यंत आपण आलो. आपल्याला आतमध्ये दोन्ही भरम त्या पंढरमुदयामध्ये बसलेला एक परमात्मा पांडुरंग परमात्मा, आणि तसंच ज्याचं भजन करतो या साडेतीन हाताच्या शरीरामध्ये बसलेला, लक्षात ठेवायचा, तो काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग, भाव भक्ती भीमा उदक तेव्हा आहे, बरवा सोबत आहे पांडुरंग. आणि त्या पांडुरंगाला प्राप्त करण्याकरिता मन पुंडलिक आवरो निधरा, तेने होय सोहेरा आत्मा राम, तेने होय सोहेरा आत्मा राम, तेने होय सोहेरा आत्मा राम. लक्षात ठेवायचा, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाह्या तू दुर्गम न घाले मना. हा जर कळला तर ज्ञानदेव सांगे झाला हरिपाठ, अन पुर्जवा वैकुंठ मार्ग सोपा. पण त्या पंढरीनाथाला लक्षात ठेवायचं. आता इथं प्रश्न निर्माण होतो, लक्षात ठेवायचं. हरिपाठाची व्याख्या, हरिपाठ चार वाणीतून होतो, परा पश्यंती मध्यमा आणि व जे हरिपाठ करतो ती वैखरी. पण माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठ इतकं साधन आहे समजायचं. चहुवेदी ज्ञान शाही शास्त्र कारण, अठराही पुराण हरिशी गाती. आणि तो हरी समजला, कळला, मग त्या हरीला त्याचं हरिपाठ करायचं कुठं, त्याला भजायचं कुठं, कुठं भजायचं? तर ज्ञानदेव शब्दाकडे लक्ष ठेवायचे, त्यांचे शब्द आहे. ज्ञानदेव मौन जप माळ यंतरी, धरून श्रीहरी जपे सदा, धरून श्रीहरी जपे सदा, धरून श्रीहरी जपे सदा. दोन भागाला लक्षात ठेवायचं. विठेवरी मूर्ती दिसते सगुण, सगुण का निर्गुण मनु दादा.
काय काय प्रश्न निर्माण झालाय. मौन शब्द वापरलेला आहे. ज्ञानदेव मौन जपमाळ यंतरी धरून श्रीहरी जपे सदा. आता ही सखोल अभ्यास आहे आणि त्याच्यावर आपलं आजचा जो कार्यक्रम झाला गुरुपूजे निमित्त, तर सगळं कार्यक्रम त्याच्यावर झाला. मौन काऊन शब्द वापरलाय? आता इथं प्रश्न निर्माण होतो हा. आणि मौन म्हटल्यानंतर न बोला तर मग हरिपाठ होईल कसा? हे शब्द आपले आहेत का? विद्वानाचे शब्द आहे मौन. म्हणून अनिर्वाच्य, अनिर्वाच्य म्हणजे एक हरिपाठ या वाणीतून होतो, हिला वैखरी वाणी म्हणतात. आणि एक हरिपाठ श्वासाच्या क्रियेनं होतो, त्याला हा ज्ञान देव मौन जप माळ यंतरी आणि धरून श्री हरी जपे सदा. लक्षात ठेवायचं. आणि आणि तेच राष्ट्रसंताचा एक उद्देश होता. किती तीर्थाला गेले याला किंमत नाही. मग इकडे उतरले का, षडचक्राचे देव वंदिले तीर्थाटन झाले, दिदल पंढरपुरी पाहुनी सद्गुरु मन आनंदित झाले. सद्रूप चिद्रूप आनंद आत्मा सज्जन दीनबंधू, करुणा सागर पूर्ण उजागर तारक भव सिंधू. प्राणा प्राणे सोहम सुतरे काया वाणी मने, त्रिगुण ताटी प्रसाद अर्पण केलासे सुमने. लक्षात अनुहत लय समोर आहे हा, पण नेमकं हरिपाठाचं म्हणणं आहे. आणि त्या हरिपाठ महावै महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज त्या त्याचंच वर्णन करतात. हरिपाठ ते समजल्या पाहिजे. आणि ते हरिपाठ जर आपल्याला कळलं, लक्षात आहे, आणि याच्याकरिता मग तिथे शब्द आहे मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला. मनाला वाटेल तशी भक्ती करायची नाही, मनाला वाटेल तसे हरिपाठ करायचं नाही. याच्याकरिता चार वेद, सहा शास्त्र आणि ज्याला जगाचा बाप परमात्मा म्हणतो, द्वापार युगामध्ये असलेला कृष्ण तोच परमात्मा पांडुरंग हा विटेवरती उभा आहे. म्हणून ही हरिपाठाचे जे विशिष्ट आहे, पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
पुण्याची गणना कोण करी. लक्षात ठेवायचं. म्हणून पंढरपूर आणि हे जे वारीचे महत्व, हरिपाठाचं महत्व जे संत माऊली ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात की बाबा या जीवाच्या हा जड उद्धाराकरिता, जडमुळ उद्धारिले सकळ कुळाशी तारिले, असे जे महावैष्णव आपल्याला सांगतात का बाबा समाधी हरीची समसुखे विना न कळेल ज्ञान दैत्या बुद्धी, बुद्धीचे वैभवन्य नाही तुझे, एक्याची सौराजे सकळ सिद्धी, रिद्धी सिद्धी निधी अवघेची उपाधी, जेव्हा त्या परमानंदी मन नाही. आणि समजलं का? त्यातलंही आहे त्रिवेणी संगमी नाना तीर्थ ब्रह्मी, चित्त नाही नामी ते तरी ते व्यर्थ. मग समजलं का त्रिवेणी संगम? त्रिवेणी संगम हा लक्षात ठेवायचं. इथंच इथंच आहे. इडा पिंगला आणि सुषुम्ना ह्या तीन याला त्रिवेणी संगम म्हणतात. आणि या त्रिवेणी संगमावर भक्त पुंडलिकाचा मंदिर आहे. कळलं काय? म्हणून त्रिवेणी संगमी नाना तीर्थे ब्रह्मी, पण चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. आणि नामासी विनमिक तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी. कळलं काय? मग हरिपाठ लक्षात ठेवा. त्रिवेणी संगमावर तेथे संत नित्य करिता स्नान. साधू संत जगन्नाथ बाबा, जगन्नाथ बाबा कुठं स्नान करायचे हे त्याला विचारा. आंघोळ, हा त्याची आंघोळ काही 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 नाही, त्याची आंघोळ झालीच असते. जो माणूस हा अष्टपहर में सोवत जागत ज्या नाम चिंतनामध्ये राहतो ना, त्याला आंघोळ केली काय, त्याचा हरिपाठ झाला काय, हा त्याला तुळशीला पाणी घातलं काय? नाही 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 नाही, ते काही नाही. पूर्ण प्रेम लगा जिसको तो नेम का बंधन तुट गया. परिपूर्ण ज्याला भक्ती समजली. आणि एक परमात्म्याचं माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या वाक्यरचनाप्रमाणे जर हे हरी समजलं, आत्मरूपाचा हरी, हरी समजलं, आणि हे जर हरी समजण्याकरिता एक तर पंढरीला जावायला लागतो आणि पंढरीला गेल्यानंतर त्या पांडुरंगाचं दर्शन होईल. पण एक गोष्ट सांगायची, तेथूनही संत विद्वान येऊन गेले, त्यांनी सांगितलं नाही तुम्ही जाता हे तुमच्या मनाचा भाव आहे आणि गेल्याच पाहिजे. तुका म्हणे, हा ते वैशिष्ट्य आहे माऊलीचं, तुका म्हणे कळस देखली या मोक्ष. नाही देवाचा दर्शन झाला, सध्या विठ्ठलाच्या कळसाचा जरी दर्शन झाला तर सगळं पंढरीचे पुण्य तुम्हाला मिळालं.
भीमा आणि चंद्रभागा लक्षात ठेवा. तुझ्या चरणाची गंगा इथंच वाहतो. हं. इकडे आले ते इकडे आणि तिकडे गेले तिकडे, पण तुका म्हणे इथे पाहिजे जातीचे. हा अभंग ओळखण्याकरिता हा हाच प्रश्न होतो, हाच प्रश्न. हरी हरी समजल्या पाहिजे ना, ज्याचा हरिपाठ करायचा आहे तो हरी समजल्या पाहिजे. आणि तो हरी जोपर्यंत करणार नाही, दोन्ही बाजूने विचार करायचा. मग भांडा भांडेवालीनं भांडे घासले काय आणि नाही घासले काय, काय केलं काय नाही, हा मागे पाठ पुढे सपाट चाललं काय केलं तर मग हरिपाठ करतो. पण चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. त्याच्यामध्ये जर चित्त बसला नसेल, किती वाऱ्या केल्या याला किंमत नाही. पंढरपूरची वारी करण्याकरिता, माऊलीची वारी करण्याकरिता एक महिना लागतो, बरोबर आहे. आणि या वारीकडे जर इकडे घुसले ते एका दिवसामध्ये एकवीस हजार सहाशे वाऱ्या करतात. हे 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 समजणे गरजेविषयी आहे. आणि म्हणून अज्ञानी जीवाकरिता माऊलीने सुंदर असा हरिपाठ करून दिलाय. हरिपाठ याच्या करिता करावा लागतो, कारण आज आपण केलो, उद्या आपल्या घरी होणारे छोटे मुलं आहे त्यांना ती वळण लागावी, म्हणून या ह्या भक्तीची या वाटेला हरिपाठ, सुंदर असा हरिपाठ. आणि शेवटच्या अभंगामध्ये ते इकडे सांगितलं आहे बाबा, काय कळते लोकाला. सात पाच तीन दशकाचा मेळा, मोठ्या मोठ्याची अटकून जाते हा, लक्षात ठेवायचा. सात पाच तीन दशकाचा मेळा, हे येतपर्यंतच पाठांतर आहे. हा, सात पाच तीन दशकाचा मेळा न एक तत्वी कडा दावे हरी, एक तत्वी कडा. आता लांब पुन्हा जाते हा, पण ही मागे मागे तो तुम्हाला सातही करणार नाही, पाचही करणार आहे. हा, सात पाच बाराच होऊन जातील. सात पाच तीन दशकाचा मेळा, एकत्वती कडा दावे हरी, लक्षात ठेवायचा. म्हणून इथून जायच्या वेळेस माऊली ज्याला ज्याला हरी समजतो माऊली का, मला सांगा माऊली का ध्यानस्थ असतात तो? माऊली समाधीमध्ये काय काय कोणाचे चिंतन करतात, कोणाचे ध्यान करतात माऊली? हे असे जेव्हा माऊली बसले, महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज जेव्हा असे बसले, कोणाचे ध्यान करतात? एक हरी आत्मा. आणि हाच प्रश्न मुक्ताबाई ज्ञानेश्वराला विचारतो, दादा चौऱ्याऐंशी लक्ष फिरून हा जीव आलेला आहे आणि तुझ्या हरिपाठ यांच्या हातामध्ये सापडला, पण माझा एक प्रश्न आहे म्हणतो मुक्ताबाई. मुक्ताबाई ज्ञानेश्वराला प्रश्न करतो का, दादा या जीवाला मुक्ती कशी मिळेल, कशी मिळेल, हा जीव मोकळा कसा होईल? याचं उत्तर ज्ञानेश्वर महाराज देतात. बसण्यापासून शिकवतात त्या अभंगामध्ये, लक्षात ठेवायचं. दादा जीवा मोक्ष होय साधन पै एक. दादा, या जीवाला मुक्ती कशी मिळेल रे ज्ञानेश्वरा? जीवा मोक्ष होय साधन पै एक, मायेसी संकल्प करीव बाई. बाळे वज्रासन करून मनन, धरावे ते ध्यान सद्गुरूचे. ओहम तोची गुरु सोहम तोची शिव, या दोहीचा लागव करी ओ बाई. म्हणे दादा कसं कसं करू बाई? नासागरी दृष्टी सोहंगाच्या गोष्टी, रेणुपाटी पोटी भरला बाई. भरला सचितानंद झाले महाशून्य, तया माझी लीन होणे बाई. लीन झाले म्हणजे नाही आप पर, मने ज्ञानेश्वर पूर्ण कृपा, मने ज्ञानेश्वर पूर्ण कृपा. कळलं का? हा, असं हरिपाठाचा संदर्भ असं आहे आणि भगवंताचं गुणगान सुंदर असं आहे. म्हणून माऊलीचा हरिपाठ रोज केल्याच पाहिजे, लक्षात ठेवायचा. कारण हरिपाठ, ज्या हरिपाठामध्ये पुस्तक जरी छोटीची असेल ना, पण या हरिपाठामध्ये चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणाचं सार आहे. नाही. आणि म्हणून सगळ्यांनी जडमूळ जीवाच्या उद्धाराकरिता घरी मस्त सायंकाळी हरिपाठ करायचं. जीवनामध्ये जर आनंद भोगायचा असेल, आपले मित्र परिवार सगळं जे असतात ना गणगोत, हे सुख देणार नाही. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतकाळीची कोणी नाही. शेवटी भक्तीच आणि देवच आपल्या कामामध्ये होतो. आणि म्हणून तुका म्हणे त्याचे वारे आणि देव तुमच्या मरणे मरे. लक्षात ठेवायचा. असं हरिपाठाच्या संदर्भामध्ये आपण थोडक्यामध्ये चर्चा केलो. सगळ्यांनी मिळून एकदा भजन करा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकार, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकार, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोलो सद्गुरु जगन्नाथ बाबा, ब्रह्मलीन सद्गुरु तिंपडे बाबा की जय. पार्वती पते हर हर महादेव.